Thank you. Can I request someone to start with the
आता आहे Pyc मधे, Pyc Deccan Gymkhana. या. तुला काय घ्यायचंय? फक्त
बघू.
म्हणजे दोघीत एक खाऊ ना.
मग तू काय घेणार असशील आता ते कॅप्चर करायला.
नाही, तू सांग ना, तुला मिसळपाव नकोय फक्त ना? मिसळपाव घेतलं असतं.
गोड आहे.
गोड आहे. Tomato omelette.
बघू तर मी बघते, मला सांग किती रेंजमध्ये बघू, त्याच्यात मी बघते. एक चहा तर खूप.
सँडविचेस आहेत, चटणी सँडविच.
बघू.
इथे ब्रेड ऑमलेट.
मी अंड नाही खात, मी प्युअर व्हेज.
पहिलंच पान बघू. मेन कोर्समध्ये घ्यायचं आहे का तुला काही? भाजी पोळी, I mean.
तसं केलं तरी चालेल, पण तुला घ्यायला
बघू, दाखव.
चायनीज भेळ होती ना.
सो आम्ही आहोत आता Pyc Deccan Gymkhana इथे ऑर्डर देतोय. ते आलेत ऑर्डर द्यायला, घ्यायला.
चहा तर सांगू ना दोन, तू पिणार आहेस?
नाही, 1/2च कर.
चहा.
हां, चहा जेवण झाल्यानंतर घे ना, आधी कुठे घेतेस?
भेळ घ्यायची तुला? तू भेळ घे, मी मिसळ पाव घेते.
मिसळ नको घेऊ.
तुला तू नको खाऊ ना, भेळ घे ना तू.
मी त्यापेक्षा एक चहा आणि एक चीज सँडविच खाते. जे मी लहानपणी खायचे ते सेम वालं.
एक दोन minute.
Sorry for late.
नाही नाही, 2 मिनिटं.
Server is not working very well.
मग काय?
एक मिसळ आणि एक चहा.
Membership number?
आधी एक मिसळ आणि एक चहा.
Membership number?
G070.
किती?
G070.
Misal
Try करून बघ. हां, गोखले. ट्राय करून बघ. नाही.
मिसळ नकोच मला.
चहा पी ना मग तोपर्यंत.
भेळ देऊ का?
भेळ घेऊ का?
भेळ घे, तिखट पाहिजे तिला.
Don't make spicy.
मिसळ मागच्या वेळची गोड होती असं तिचं.
मिसळ म्हणणार म्हणून म्हटलं भेळच पाहिजे. मिसळ त्यांचा बनवलेली असते.
हां.
आता तुम्हाला अजून स्पायसी टाकायचं तर मग वेगळं.
बरं.
भेळ नाही?
हां, एक भेळ द्या, स्पायसी द्या आणि मिसळ नॉर्मल द्या.
मिसळ पण पाहिजे?
हां, एक मिसळ.
मिसळ पाव.
हां.
आणि चहा हवा. आणि चहा.
हां, सांगितलं ना टी, पहिलेच सांगितलं टी. टी पण द्या.
भेळ, मिसळ पाव.
हां, आणि एक टी.
ये राइस डाल सकता है यहाँ तो बटर मिलता है.
Thank you.
ते चीज सँडविचचं काय?
थांब ना, अजून बघू ना आपण. मिसळ पाव, टी आणि भेळ सांगितली, भरपूर झालं.
चीज सँडविच एक दोघी जणांमध्ये होईल ना? मी मिसळ नाही
आधी पोट भरू देत आधी. तू भेळ घेतली, खा आधी, खाल्ल्यानंतर ठरव. भूक आहे का तेवढी? एकदम बसा बसा चार पाच डिशेस मागवायच्या आणि ते संपल्या नाही तर?
संपतं मला.
घरात ना बरे ऑलरेडी बकास खाऊन आली आहेस तू.
मग खायलाच जन्म झाला असतो.
प्राण्यांना काही दिलं तरी त्यांना चालतंय, पण माणसाला टेस्ट बड्स दिले.
ओके, मग आधी भेळेचे टेस्ट बड्स ऍक्टिवेट कर.
व्हिडिओ बंद कर ना.
आपण बोलतोय, माझा आवाज जातोय. हाय बॉबी बॉक्सर, हॅलो.
प्लीज बंद कर, प्लीज प्लीज.
नाही नाही.
बोलते बोलते.
मी माझं माझं लाईव्ह करणार आहे. मला गप्पा मारायच्या मला.
झालं ना, पण आता करायचं.
मला लोक बोलतात, मला त्यांच्याशी बोलायचं असतं.
मला बॉटल पाहिजे.
हा, मग पी पाणी. मुद्दामून करते. आज today I came in the restaurant, Pyc Deccan Hindu Gymkhana. I'm not well, so that's why I came to restaurant. Hari Prasad, I am in Pyc Deccan Gymkhana right now.
मग तू काय एकटी आलीस तरी चालणार ना, जरी व्हिडिओज करायचा तुला.
नाही, असं काय नाही. हे इकडं आपण आता ऑर्डर येईपर्यंत बोलते मी. ऑर्डर येईपर्यंत काय करायचंय? तुझ्याशी भांडायचं नाही मला. Hariprasad, hi. So I am in Pyc Deccan Gymkhana right now. Mayur आहे. हाय मयूर, कसा आहेस? बघ, मी आज कुठे आली आहे. क्रिकेटच्या ग्राउंडवर आली. दाखवू का तुला क्रिकेटचं ग्राउंड? आज तर खूप क्यूट. हो, yes. Actually, I'm not well, so I came here to eat some food because in the morning I have little bit vomiting, so no energy to cook food in the home. And I am the member of this club. That's why I can enjoy this facility of ready food. It's it very good to taste also. चवसुद्धा चांगली असते, ॲटमॉस्फिअर चांगलं असतं, हायजीन मेंटेन केलेलं आहे त्यांनी. That's why जेव्हा जेव्हा मला भूक लागते, बरं नसतं, मी येते इथे आणि जेवते.
सो इथे मोस्टली सिनियर सिटीजन्स येतात. सिनियर सिटीजन्स म्हणजे अबाउट 50 एजमधले लोक येतात, ज्यांना ladies night, it's like an ladies night. तुम्ही इथं आत्ता बघू शकता, जास्त करून लेडीजच असतात ज्या अबाउट 50 आहेत, अशा लेडीज इथे जेवायला येतात दुपारच्या वेळात. इथे हे असं क्लबमध्ये पत्ते वगैरे खेळतात, बॅडमिंटन खेळतात, बऱ्याच फॅसिलिटीज आहेत. स्क्वॅश आहे, स्क्वॅश गेम, पत्ते पण खेळतात, चेस खेळतात. मी दाखवलंय तुम्हाला एकदा, आम्ही चेस खेळताना पण रेकॉर्डिंग करून तुम्हाला दाखवलेलं आहे. सो मी दिसते का तुम्हाला? कमेंट करून सांगा, कारण मला नेट, मी PYCच्या नेट इंटरनेटला कनेक्ट झाले होते, पण मे बी क्लॅरिटी नाही आहे नेटची. मला इथे असं दाखवत आहे. आज तर तू खूप क्यूट दिसते. Thank you, thank you Mayur. मी दिसते का तुम्हाला? लाईक करा.